यांना माझा प्रणाम. या छोट्याशा कार्यक्रमाचे सभाध्यक्ष, योगायोगाने लाभलेले काटोल परिसरातील आदरणीय कार्यकर्ता विश्वासभाऊ सावरकर यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. नासरे भाऊ कार्यकर्ता यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. अजून कोण कोण आहे? नाही आहे का? हां. त्याचप्रमाणे मनीषनगरहून आलेले कार्यकर्ता भुते भाऊ यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. गोंडखरी परिसरातील कुबडे भाऊ यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. संचालन करते येलोंडे भाऊ यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. सर्व मार्गदर्शिका, कार्यकर्तिका, सर्व सेवक सेविका, या परिसरातील सर्व सेवक सेविका, बाहेर गावून आलेले सेवक सेविका, सर्व पाहुणे मंडळी, दुपट्टेवाले, टोपीवाले, गोष्टी करणेवाले, सगळ्याला हात जोडून नमस्कार. तर आतापर्यंत ज्या परिवारापासून हवन झालं त्यांनी, सेवकांनी, मार्गदर्शकांनी, कार्यकर्त्यांनी बाबाच्या शिकवणीवर मी सेवक कसा झालो, कार्यात येताना कसा होतो, सर्व पूजा बंद करून सुखी झालो का, हे सांगण्याकरता ही चर्चा बैठक आहे.
ए खाली बघा.
अनुभव सांगताना तेल मीठ लावून सांगायची गरज नाही. मी पहिल्या दिवशी कसा होतो, मार्गाशी जुळल्यानंतर खरोखर सुखी झालो का, एवढंच सांगायचं आहे. रामाकोना धापेवाडा आणि कोण येते ना कोण येत नाही त्याच्याशी तुम्हाला काही लेनदेन नाही, त्याचं टेन्शन ठेवायची गरज नाही. फक्त आपला अनुभव सांगणे. आता भूतेभाऊन सांगितलं, राम कोयपरकर भाऊ ना म्हटलं, कोपरकर म्हणते का कोयपरकर म्हणते का भाकरकर म्हणते, तर नाव बी नाही. मैं तेरे दर पे आया, कल भी भिखारी था, आज भी भिखारी हूँ. मैं कल भिखारी था, मैं कल भिखारी था, अभी मेरे को पंद्रह सौ रुपये घर को आने वाला है, तो मैं काय को भिखारी रहूंगा. पंधराशे अंगात आलेच पाहिजे. आपल्या प्रार्थनेमध्ये दिलाय बाबांनी, बाबाच्या आदेशाचे वेळोवेळी पालन करणे. आपण रोज म्हणतो, किती लोकांनी केलं त्यागाचं नवं हवन होतपर्यंत किती बोला ना किती सांगा, सेवकापुढे वाचली गीता, कालच्याच गोंधळ बरा होता, मार्गात येण्याआधी होते तसेच आताही आहे. हा कलियुग आहे, तुमचा दोष नाही आहे. बाबांनी म्हटलं आहे, सेवक जाग जागे तुफान आने वाला है. तुफान येणं चालू आहे, पण आम्ही काही जागत नाही, कारण की आमची गॅरंटी आहे पन्नास साठ सत्तर वर्षापर्यंत आम्ही जात नाही. कोणी किती श्राप दे, बिलकुल पक्का आहे, गेला एखादा तर त्याचा, पण साठ सत्तर शिवाय आपण जात नाही. मस्त मजा मारा, मनमानी करा, मरे याजी भगवत नाम पर, आपलं शरीर परमेश्वराच्या चरणी अर्पण करा, त्याला म्हणते सेवक. आता परिवार आपल्या समोर आलाय. ही बाई प्रत्येक कार्यक्रमात येत होती. नवव्या हवनापर्यंत नव हवन झालं ना, आता दहा वर्ष झाले, बाईचा पता नाही ना माणसाचा पता नाही. सतरा अठरा वर्षाचा पोरगा झाला. मी तर ओळखत बी नाही पोराले. एकदा घरी आणलं पोरीच्या लग्नाला पत्रिका घेऊन, तर पोरगा मोबाईल पाहत पाहत होता. तू बोल म्हणे, का बोलायचं आहे तर परीक्षा सर्वाची होणार आहे, परीक्षा सर्वाची होणार आहे हे समजू नका का कोण पाहते ना कोण का करते, सर्व पाहते. इथं बी एक जण पाहते कोणा कोणा नाश्ता केला, कोणा कोणा चहा पिला. कोणाला माहीत आहे? कोणाला माहीत आहे? कोणाला माहीत आहे? बाबाला नाही. तो बाबा बसलाय तिथं, तो कॅमेरा लागलाय. हा, कोण कान काढते. आपण एवढे हुशार आहोत का वरचा एवढं लिहिणारी गाथा आहे तरी आम्ही कॅमेरा लावतो, पाहता येते. तर इतके हुशार आहोत आपण. प्रार्थनेमध्ये बाबांनी का लिहिलं आहे, मी मार्गात कशासाठी जुळलो किती सांगा. मला कोणी सांगितलं का? मला कोणी मार्गदर्शन केलं का? माझे कार्यकर्ता आले का? मी गावोगाव आम्ही शिकलो, तुम्ही काय शिकले तर माहीत नाही. तेच याच्या चिवळणं त्याच्या चिवळणं दुनियाभराचं गचकरण डोक्यावर घेणं. बाबांनी नम्रता शिकवली. त्या बाईची गोष्ट पहा, सतरा वर्षाचा पोरगा आहे, कधी नमस्कार करायला घरी आणलं नसल पोराले. नवव्या हवनापर्यंत कार्यक्रम दुःख दूर झालं, कामात लागलं, ओव्हर टाईम ओव्हर टाईम, स्वयंपाक, नवऱ्याला ओव्हर टाईम, कुठं पैसा टाकन, कायले बाबा पाहिजे पैसा दिसल्यावर. कितीदा फोन केले भाऊले तर दोन मिनिटं वेळ नव्हता. आता परीक्षा सगळ्याची होणार आहे, मी असो कोणी असो, तत्व शब्द नियम. अशी वेळ आली, पोटात दुखणं सुरू झालं, भरती केलं शालिनी हॉस्पिटल. कुठे गेले आपले शूटिंगवाले? दोन दिवसाच्या आधी भरती केलं, बाईच्या फोन आला, भरती केलं, पोट दुखत आहे. दोन दिवसापासून मी तीर्थ करून दे, फुका मारून दे, मला फोन करजो. कायचा फोन करते बाबाजी गेला बी वर्तन त्याले पेटो पाटो करून मी झालं गावात. दोन दिवसाआधी काल फोन आला, मा घरचा गेला म्हणते. त्याची माड राहिली घरीच. हा पोरगा का म्हणते बाबाला, का केलं म्हणते बाबानं माझ्या बापासाठी, माय बापाला वाचवलं नाही, बाप गेला म्हणते. तर डिप्रेशन मध्ये गेला, भान नाही आहे त्याला. बाबाची अवहेलना करणे चांगलं नाही. मार्गाशी जुळायचं आहे तर तत्व शब्द नियम खरोखर त्याच्या चरणी मरायचा आहे तर मरा, नाही तर आजही सोडून द्या. मार्गात जुळल्यानंतर सोडता येत नाही. धोबी का कुत्ता घर का न घाट का. आम्ही दहा वेळा विचारतो मार्गाशी जुळताना, खूप आहेत खेळ करणारे, कोणाचं नाव घ्यायची गरज नाही. परीक्षा सर्वाची होणार आहे. अनेक मध्ये असताना परीक्षा घेत होते परमेश्वर.
पडल्याचा मार दिसते, देवा धर्माचा मार दिसत नाही. आम्ही तर सांगू सांगू थकलो. अरे मी माझं नशीब समजतो, मला कोणी मार्गदर्शन नाही केलं तरी आम्ही इतकं गावगाव जाऊन मी इतकं शिकलो. कोण सांगते माझ्या इतक्या बारीक गोष्टी? शब्दा शब्दामध्ये परमेश्वर आहे. ही बाई घरची सेवकाची पोरगी आहे. सांगितलं दोघांनी, डोळ्यात पाणी येते सांगताना दारू व्यसनापायी परमेश्वर कशी परीक्षा घेते. नोकरी गेली, बाहेर गावले गेले, तिथे तेच पुन्हा इथं आले. मावशी सेवक आहे, सासरे सेवक आहे. शेवटी.